नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारच्या एका महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रक्र दोनशे पस्तीस बाय तेरा म तीननुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस, दुष्काळ आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा झाली आहे. हा निर्णय राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून अंमलात आणला जाईल. एकूण तीन हजार दोनशे अठ्ठावन्न पूर्णांक छप्पन्न कोटी रुपये म्हणजेच तीन हजार दोनशे अठ्ठावन्न पूर्णांक छप्पन्न लाख रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. चला, या निर्णयातील मुख्य मुद्दे जाणून घेऊया. मुख्य मुद्दा एक. महाराष्ट्रात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस, दुष्काळ आणि पूर यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. शासनाने यासाठी इनपुट सबसिडी म्हणजेच ऊनविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्याचा निर्णय घेतला. ही मदत एका हंगामात एकदाच दोन हेक्टर मर्यादेत देण्यात येईल. केंद्र आणि राज्य सरकारच्या नैसर्गिक आपत्ती नियमानुसार म्हणजेच सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार हे दर निश्चित करण्यात आले आहेत. विभागीय आयुक्तांकडून नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक, कोकण यांच्या आलेल्या प्रस्तावांवर आधारित हा निर्णय घेण्यात आला. मुख्य उद्देश: शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी बी बियाणे आणि खतांसाठी आर्थिक आधार देणे. मुख्य मुद्दा दोन. निधी वाटप आणि प्रभावित क्षेत्र. एकूण प्रभावित शेतकरी तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस. प्रभावित क्षेत्र सत्तावीस लाख एकोणसाठ हजार सातशे चोपन्न पूर्णांक सत्याहत्तर. सर्वाधिक प्रभावित जिल्हा सोलापूर सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे ब्याण्णव, तर सर्वात कमी सिंधुदुर्ग तीनशे पंधरा शेतकरी. हा निधी मुख्य लेखाशीर्ष दोन हजार दोनशे पंचेचाळीस अंतर्गत खर्च केला जाईल. मुख्य मुद्दा तीन. वितरण प्रक्रिया आणि नियम. मदत थेट डीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जाईल. जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांनी यादी तयार करून सॉफ्टवेअरमध्ये अपलोड करावी. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे, पण अंमलबजावणी पारदर्शक असावी. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र सरकारची website W W W dot Maharashtra dot G O V dot इनवर पहा. संकेतांक दोन हजार पंचवीस दहा अठरा शून्य शून्य एक पाच शून्य तीन सात शून्य नऊ एक. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचे मत सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.